2024ची होळी ही अतिशय खास मानली जाते, कारण यंदाच्या वर्षी निवडणुकीचे रंग देखील उधळले जाणार आहेत. नागरिक पुन्हा एकदा आपलं सरकार निवडणार आहे. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये विविध ठिकाणी विविध आणि अनोखे प्रकारची होळी साजरी करताना दिसून येते. तर विरार पूर्वेला महागाईची डायन, महागाईची चेटकीण अशी होळी तयार करण्यात आली आहे. यावेळेस महागाईचा प्रश्न जो गेल्या अनेक वर्षांपासून वाढत चाललेला आहे, तर GST असू दे किंवा महागाईने कशा प्रकारे सामान्य नागरिकाची कंबर मोडलेली आहे, या संपूर्ण प्रकारांवर उजेड घालत महागाईची डायन ही पेटवून महागाईची होळी पेटवण्यात आली. सर्व वाईट प्रवृत्ती यामध्ये जाळल्या जातात, तर वाईट गोष्टींचा नाश व्हायला पाहिजे, तर यामध्ये महागाईचा नाश व्हायला हवा. यासाठी फुलपाडा मित्रमंडळातर्फे या ठिकाणी एक भव्य दिव्य अशी होळी पेटवण्यात आली, जी होती महागाईची चेटकीण. या संपूर्ण होळीमध्ये महागाईचे विविध प्रश्न आयोजित करण्यात आले होते. या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी देखील अशी इच्छा व्यक्त केली आहे की त्यांना खासदार हवा तो बहुजन विकास आघाडीचाच आणि सरकार पुन्हा एकदा काँग्रेसचं. त्याचं कारण म्हणजे भाजपा आल्यापासून महागाईमध्ये वाढ झालेली आहे, तर पुन्हा एकदा महाविकास आघाडी राज्यात हवी आणि केंद्रामध्ये राहुल गांधी हवे, अशी देखील स्पष्ट वक्तव्य त्यांनी करत आपली मतं मांडलेली आहेत. जाणून घेऊया महागाईची होळी कशी पेटवण्यात आली आणि महागाईच्या होळीमागे नेमकं काय कारण होतं आणि कशा प्रकारे नागरिकांनी आपलं मत व्यक्त केलंय.
आम्ही काय सांगू, पूर्वी असं काय झालं नाही, एवढी महागाई कधी नव्हती. काँग्रेसच्या राज्यात 70 वर्ष काँग्रेसने राज्य केलं, तेव्हा महागाई नाही काय नाही. गॅस सिलेंडर 300 रुपये होता, सोने चांदीचा भाव त्या टायमाला 3500 होता. आज प्रत्येक तेलाचा भाव बोला, कसं डाळीचा भाव बोला, मुगाचा कसलाही भाव करा, पण आज एवढ्या ह्याच्यामध्ये 2014 ते 2024मध्ये एवढे महागाई वाढलेत.
1110 झाले.
ॲक्च्युअलमध्ये ह्या सरकारलाच, BJP सरकारला, हे सारी मुंडे गेले ना, बिंडे बिंडे सगळे काही सरकार, यांना सगळे असे मग हे केलेत ना.
मग आता निवडणुका आहेत, तुम्हाला सरकार परत निवडायचा चान्स आहे, काय कोणाला निवडाल मग? परत काँग्रेस पाहिजे,
बरं, आम्हाला आघाडी पाहिजे, म्हणजे महाविकास आघाडी म्हणजे मुख्यमंत्री हे आपल्या उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान राजीव गांधी पाहिजे, आपले हे काय राहुल गांधी.
आघाडी पाहिजे, महाविकास आघाडी पाहिजे. काय सांगाल महागाईबद्दल? आजची परिस्थिती काय सांगाल?
महागाईमध्ये मी सांगू, अतिशय होय, भरपूर महागाई झालेली आहे.
आज होळी आहे,
या महागाईमध्ये काही परवडत नाही आहे. लोकांनी पैसे किती हे केले तरी ते पुरत नाही. त्याच्यामुळे भरपूर त्रास होतो आहे आणि काही मिळत नाही वाचवलं.
निवडणुका तोंडावर आहेत, होळीचा सण आहे, पण निवडणुकांचे रंग पण उधळले जातात. काय सांगाल, कोण पाहिजे?
आघाडी आहे आम्हाला शिवसेना आमची जे होती तीच आम्हाला योग्य होती.
निवडणुकांचे रंग आज आलेले आहेत. नेहमी राजकीय टीका करत असता, आज हा खरी होळी तुम्ही साजरी करताय महागाई जाळून, काय सांगाल याबद्दल? कारण जनतेला जे आहे सरकार बदलायचं आहे.
बघा, निवडणुकाची धुळवण सुरू आहे आणि आम्ही होलिका उत्सव बनवत आहेत. आम्ही फक्त एक प्रतिमा बनवली आहे का सरकारपर्यंत मेसेज देण्यासाठी का जी महागाई आहे ती कुठेतरी कमी झाली पाहिजे. मग ती भाजी असो, मीठ असो, पेट्रोल असो, सगळ्यांचे भाव इतके वाढलेले आहेत आणि गरिबांचे पगार वाढले नाहीत. कुठेतरी गरिबांची घुसमट होते आणि गरिबांना थोडीशी सहानुभूती सरकारने द्यावी, महागाई कमी करावी. सरकार कोणाचीही येवो, चालणार तर संविधानानुसार, पण संविधानामध्ये लोकतंत्र आहे आणि लोकांच्या हितामधले प्रश्न उचलणं हे आमच्यासारख्या नागरिकांचं कर्तव्य आहे.
बहुजन म्हणतो हक्काचा खासदार पाहिजे, होळी निमित्त काय सांगाल?
बघा, बहुजनचाच खासदार असणार, कुठलाही येवो, बहुजनच्या सपोर्टशिवाय, बहुजनच्या पाठिंब्याशिवाय खासदार निवडून येऊ शकत नाही.
आम्हाला काय बहुजन खासदार फक्त.
थेट 50% जे मतदार आहेत ते बहुजनचेच आहेत आणि आमचे आमदारांवर, युवा आमदारांवर, क्षितिज ठाकूरांवर, हितेंद्र ठाकूर आणि राजू नाना, संघटक सचिव अजू पाटील या सर्व नेत्यांवर आमचा दृढ विश्वास आहे.
कसं जनता आपली आम जनता ती तरसली आहे महागाईसाठी, तर महागाई कमी झाली पाहिजे हीच गव्हर्नमेंटकडनं आमची एक विनंती आहे.
जर तुमचा खासदार येतो तर तशी अपेक्षा लोकांनी ठेवली पाहिजे का तुमच्याकडून?
खासदार आमचाच निवडून येणार अशी अपेक्षा आहे. जे बहुजन विकास आघाडी आणि अप्पांची जे सपोर्ट आहे त्याच्या हिशोबाने आमचाच निवडून येणार.
काय सांगाल, महागाईची होळी आज इकडे जाळली जाते, तुम्ही पण इथे उपस्थित आहात, काय सांगाल?
महागाई कमी फार झालीच पाहिजे, कारण की आता पहिल्यापेक्षा म्हणजे यंदा तर भरपूरच 10 वर्ष गेली झाली, भरपूर म्हणजे भरपूरच हे आहे महागाई वाढलेली आहे.
बाकीच्या लोकांच्या हिशोबाने तुम्हाला पण वाटतं का यंदाच्या वर्षी सरकार बदललं पाहिजे?
सरकार बदललंच पाहिजे, त्याच्याशिवाय महागाई कमी होणारच नाही.
पालघरमध्ये कोणाचं सरकार?
पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीशिवाय दुसरं कोणीच नाही येऊ शकत, ऑप्शनच नाही आणि आम्हाला तेच पाहिजे.
ऑप्शनच नाहीये.